दुपारी छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाईंनी जगदीश्वराला जाऊन अभिषेक घातला. येता येता शिरकाई देवीचेही दर्शन घेतले. आल्या दिवशी रात्रीच त्यांनी मातोश्री पुतळाबाईंचे सांत्वन केले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वियोगाने पूर्ण खचून गेल्या होत्या. तुळशीच्या काष्टासारखी त्यांची काया दिसत होती. दिवसभर शंभूराजांच्या डोक्यात पुतळाबाईंचाच विचार घोळत होता. सोयराबाईंच्या महालांकडे डोकावू नये असा येसुबाईंचा आग्रह होता. सोयराबाईच्या तुलनेत शंभूराजांना पुतळाबाईंचीच खूप सई येत होती. आपल्या पतीच्या अकाली निधनाने त्या अक्षरशः मोडून गेल्या होत्या. त्यातच पुतळाबाई अग्निनारायणाच्या पोटात प्रवेश करून सती जाणार आहेत हे समजल्यावर तर शंभूराजे खूपच गंभीर बनले होते. सूर्य अस्ताला चालला. सायंकाळची सोनेरी किरणे गडावर पडली. शंभूराजांचे मन हुरहुरले. तिन्ही सांजेचे टेंबे आणि पलिते पेटू लागले. चिरागदाने उजळू लागले. तेव्हा शंभूराजांची पावले पुतळाबाईंच्या महालाकडे वळली. त्यांच्यासोबत येसुबाईही होत्या. पांढऱ्या शुभ्र वस्त्रातील पुतळाबाई शिवरायांच्या पलंगाजवळ बसल्या होत्या. शंभूराजे पुतळाबाईंच्या जवळ गेले. पुतळाबाईंनी त्यांना वात्सल्याने आपल्या मिठीत घेतले. त्या हुंदके देत राजांना विचारत होत्या, शंभूबाळ, इतक्या लवकर मृत्यू ओढवावा असं आपल्या महाराजांचं वय झालं होतं काय? येसुबाई आणि शंभूराजे यांनी पुतळाबाईंचे खूप सांत्वन केले. ढगाचा निचरा झाल्यासारखा पहिला बहर ओसरला. आपले डोळे पुसत पुतळाबाई बोलल्या, शंभूराजे, आपण आलात ते खूप चांगलं झालं. तुमच्याच वाटेकडे आमचे डोळे लागले होते. राजांच्या मागे ही धनदौलत, ही दुनिया व्यर्थ आहे. त्यांच्यासोबतच इहलोकाची यात्रा संपवण्याचा आम्ही निश्चय केला होता. पण आम्ही थांबलो होतो ते केवळ दोन कारणासाठी. आईसाहेब, सारं दुःख विसरून जा. पुतळाबाई आपल्या निश्चयापासून अजिबात ढळायला तयार नव्हत्या. त्या बोलल्या, अचानक महाराज निवर्तले, तो धक्का असह्य होता. राजधानीवर शत्रूचे आक्रमण होण्याची शक्यताही होती. त्यामुळे गडाचे दरवाजे दहा बारा दिवस बंदच होते. शिवाय सतीची वस्त्रे आणण्यासाठी कारभाऱ्यांना महाड किंवा पोलादपूरच्या बाजारात पाठवणं भाग होतं. गडावरून अशी वस्त्र नेण्यासाठी दूत आल्याचं कळलं असतं तर राजांच्या निधनाचं वृत्त सगळीकडे पसरलं असतं. आणि म्हणून त्याच वेळेस आम्ही सती गेलो नाही. जाऊ दे आईसाहेब, झाल्या गोष्टीला आता आमचे आबासाहेब जाऊन दोन महिने झाले आहेत, सोडून द्या तो विषय. शंभूराजांच्या आर्जवांकडे लक्ष न देता पुतळाबाई सांगत राहिल्या, आम्ही सती जाण्यामागचं दुसरं एक कारण होतं, राजाराम बाळांचा विवाह. राजाराम बाळांचा विवाह झाला आणि अवघ्या सतरा अठरा दिवसातच आमच्या डोक्यावर हे आभाळ कोसळलं. शेवटच्या दहा बारा दिवसातच महाराजांची शुद्ध हरवली होती. डोळ्यांच्या वाती जाळत आम्ही दिवस रात्र त्यांच्या उशाशी बसून होतो. एके रात्री अचानक राजे शुद्धीवर आले. त्यांनी आम्हाला जवळ बोलवून जे सांगितलं ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे शंभूबाळ. शंभूराजाच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. राजे आणि येसुबाई दोघेही कानात जीव आणून ऐकू लागले. पुतळाबाई क्षीण आवाजात सांगत होत्या. राजांनी आमचा हात आमच्या दुबळ्या हातात घेत सांगितलं, पुतळा, यापुढे आमच्या शंभूबाळांची भेट होईल असं आम्हास वाटत नाही.
पण त्यांना आमचा निरोप द्या. म्हणावं, शंभो, आम्ही आज निजधामास चाललो आहोत. रयतेच्या अश्रुघामावर आम्ही उभारलेलं हे कष्टकऱ्यांचं स्वराज्य तुमच्या मनगटात सुरक्षित राहील याची आम्हास पूर्ण खात्री आहेच. मृत्यूच्या मांडीवर डोके ठेवण्यापूर्वी एकदा तुम्हास छातीशी कवटाळलं असतं तर त्या अश्रुपातात मनातलं सारं दुःख, सारं मळब धुवून निघालं असतं. जीवास धन्य वाटलं असतं. तो पापी औरंगजेब जर आमच्या पुण्यवान भूमीकडे चालून आलाच तर त्याच्या पायात पोलादाची नाल ठोकून त्याला रोखायची हिंमत केवळ माझ्या शंभू बाळात आहे. आम्ही अल्पायू ठरलो, परंतु देवानं आणि दैवानं आमच्या भाळावर कीर्तीचं आणि वैभवाचं तोरण बांधलं. अशीच दैवगती आपल्या पाठीशी राहो हीच जगदीश्वराकडे प्रार्थना करतो. राजांचा तो अखेरचा निरोप ऐकताना शंभूराजांना अश्रू आवरत नव्हते. शिवरायांचा जिरेटोप आणि तलवार आपल्या हृदयाशी कवटाळत ते म्हणाले, आई साहेब, राजांची प्रकृती खालावली तेव्हा सांगावा तरी धळायचा होता ना? कसा धाळणार शंभूराजे? आम्ही हतबल होतो आणि तेव्हा ही राजधानी कोणाच्या कब्जात होती हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तुमच्या पाठीमागे या ठिकाणी कटकारस्थानं चालली जात होती. राजाराम बाळाला छत्रपती बनवण्याच्या मागे इथले कटकारस्थानी लोक लागले होते. तुमच्या मातोश्री सोयराबाईपासून तर अण्णाजी दत्तूपर्यंतचे सगळेच कारस्थान या रायगडावर शिजत होते. अशा परिस्थितीमध्ये बाळ तुम्हाला कसं कळवावं आम्ही? तीन आठवडे पाचोळ्यासारखे उडून गेले. माघ शुद्ध एकादशीला थोरल्या राजांच्या अस्थि कलशासह पुतळाबाई साहेब सती गेल्या. त्यांना त्या विचारापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न शंभूराजांनी केला, परंतु त्यांचा अभंग निर्धार पाहून शेवटी राजांचाही नाईलाज झाला.